Spardhapariksha Digital Study बावीस जून दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. बावीस जून दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. विशेष दिवस व उपक्रम. जागतिक योग दिन. दिनांक जून एकवीस दोन हजार पंचवीस मध्ये साजरा झालेला अकरावा योग दिन. दोन हजार पंचवीसची theme Yoga for One Earth One Health. उनोने दोन हजार पंचवीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केले आहे. दोन. संसद व शासन विषयक घडामोडी. भारताच्या संसदेच्या अंदाज समितीला दोन हजार पंचवीस मध्ये पंचाहत्तर वर्षे पूर्ण. यानिमित्त राष्ट्रीय परिषद मुंबईत आयोजित केली जाणार. जेंडर बजेटिंग नॉलेज हब पोर्टलची सुरुवात महिला व बालविकास मंत्रालयाने केली. भगवान बिरसा मुंडा पुरस्कार सुरू करणारे मंत्रालय आदिवासी मंत्रालय. तीन. क्रीडा क्षेत्र. शुभमन गिल पहिल्या कसोटीत शतक झळकावणारा पाचवा भारतीय कर्णधार. यशस्वी जयस्वाल हेडिंग्ले मैदानावर कसोटी शतक करणारा पहिला भारतीय फलंदाज. पहिली शूटिंग लीग ऑफ इंडिया नवी दिल्ली येथे होणार. चार. आंतरराष्ट्रीय संबंध व परराष्ट्र धोरण. भारत व क्रोएशिया यांच्यात संरक्षण व दळणवळण सहकार्य वाढवण्यावर सहमती. पाच. उद्योग, व्यापार व गुंतवणूक. ग्लोबल लाईव्हबिलिटी इंडेक्स दोन हजार पंचवीस. प्रथम क्रमांक कोपेनहेगन, डेन्मार्क. भारतातील नवी दिल्लीचे स्थान एकशे एक्केचाळीस. प्रसिद्ध करणारी संस्था Economist Intelligence Unit. World Investment Report दोन हजार पंचवीस नुसार भारताची एफ डी आयमध्ये पंधरावी रँक. भारताने प्रथमच लोकोमोटिव्ह निर्यात केली आहे, देश गिनी. सहा. विज्ञान, तंत्रज्ञान व डिजिटल उपक्रम. गुगलने आशियातील पहिलं सेफ्टी इंजिनियर सेंटर सुरू केलं, हैदराबाद. सात. कला, साहित्य व संस्कृती. सुशील शुक्ल यांना हिंदी भाषेसाठी बाल साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर. आठ. महोत्सव व इतर उपक्रम. भारताचा पहिला महाराष्ट्र रेडिओ महोत्सव मुंबईत आयोजित. नऊ. ऑटोमोबाईल व वाहतूक. भारताचा सर्वात मोठा automobile Gatishakti multi modal cargo terminal Haryana येथे उद्घाटन. दहा. ब्रँड अँबेसेडर नियुक्त्या. Skechers company brand ambassador Kartik Aaryan. Reddit company brand ambassador Sachin Tendulkar. जून बावीस दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. अठराशे सत्त्याण्णव पुणे शहरात पसरलेल्या प्लेगच्या साथीच्या काळात झालेल्या जुलुमाचा प्रतिशोध म्हणून चार्ल्स रँड या मुलकी अधिकाऱ्याला दामोदर हरी चाफेकर यांनी गोळ्या घालून ठार केले. एकोणीसशे चाळीस नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी काँग्रेसमधून बाहेर पडून ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची स्थापना केली. एकोणीसशे एक्केचाळीस नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी सावरकर सदन येथे स्वातंत्र्यवीर सावरकर यांची भेट घेतली.
जन्मदिवस अठराशे शहाण्णव नटश्रेष्ठ बाबूराव पेंढारकर यांचा जन्म. मृत्यू दिवस एकोणीसशे चौऱ्याण्णव चित्रपट निर्माते व दिग्दर्शक अक्किनेरी लक्ष्मीवर प्रसाद राव उर्फ एल व्ही प्रसाद यांचे निधन. जन्म सतरा जानेवारी एकोणीसशे आठ.